नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. प्रशिक्षणार्थी मित्रांनो, एक दिलासादायक बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे. आता ही बातमी नेमकी काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांची आज मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यासोबत भेट संपन्न झालेली आहे. या भेटीदरम्यान मंत्री भरतशेठ गोगावले यांनी म्हणलेलं आहे की आता सध्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अर्थात नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू आहेत. ह्या निवडणुका संपल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब समवेत तुकाराम बाबा आणि इतर जे काही शिष्टमंडळ असेल यांची सुनिश्चित बैठक आम्ही लावणार आहोत आणि या बैठकीनंतर या प्रशिक्षणार्थ्यांचा जो प्रश्न असेल तो मार्गी किंवा निकाली लावण्याचा आमच्याकडून पुरेपूर प्रयत्न असणार आहे. ओके, सो ही कुठेतरी एक दिलासादायक बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे. आता हे जे काही सर्व संवाद झालेला आहे ते गुरुजन चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ही बातमी जी आहे ते आलेली आहे. ही तुर्तास दिलासादायक बातमी जरी असेल तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपल्यानंतर आता यामध्ये जरी आचारसंहिता संपल्यानंतर आपला प्रश्न जो आहे तो निकाली लावू असं त्यांच्यामार्फत सांगण्यात आलं होतं, परंतु आता ह्या निवडणूक संपूर्ण कार्यकाळ किंवा प्रक्रिया संपुष्टात आल्यानंतर हा मुद्दा जो आहे तो निकाली लावू असं ते म्हणत आहेत. ओके, आता ह्या नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणूक संपल्यानंतर ज्या जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीच्या ज्या निवडणुका असतील त्या सुरू होतील आणि त्या सर्व प्रोसिजर म्हणजे अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या संपल्यानंतरच प्रशिक्षणार्थ्यांचा प्रश्न निकाली लागणार आहे. तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी प्रतीक्षा करावी लागणार आहे. आता ठिकठिकाणी आपण उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या जाहीर प्रचारार्थ सभेमध्ये देखील प्रशिक्षणार्थ्यांचा मुद्दा किंवा लाडक्या भावांचा उल्लेख आवर्जून करत असताना आपण पाहत आहोत. त्यांच्याही गळी हे युवा प्रशिक्षणार्थ्यांचा जो काही प्रश्न आहे तो उतरलेला आहे. निश्चितच या ठिकाणी नगरपालिका ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्या संपल्यानंतर, त्या पार पडल्यानंतर या प्रशिक्षणार्थ्यांचा प्रश्न जो आहे तो निकाली लागेल अशी आपण या ठिकाणी आशा करूया. ओके, आपल्याला पाहावं लागणार आहे की उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब किती शब्दाचे पक्के ठरू शकतात ते, कारण ते ठिकठिकाणी सभेमध्ये बोलत आहेत की मी एकदा जो शब्द देतो तो शब्द पाळणार आहे, तो त्या शब्दाला जागणार आहे असं त्यांचं ठिकठिकाणी वक्तव्य आपण सर्वजण ऐकत आलेलो आहोत. त्यामुळे शब्दाचे किती पक्के आहेत ते मात्र आपल्याला निवडणूक संपल्यानंतर प्रशिक्षणार्थ्यांना जर योग्य न्याय मिळवून दिला तरच ते शब्दाचे पक्के आहेत असे आपल्याला या ठिकाणी मानावे लागणार आहे. तुर्तास आपल्याला प्रतीक्षाच करावी लागणार आहे. ओके, सो एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.